स्थापना केली आणि आज आम्ही पिढ्यानपिढ्या इथे येत आहोत. आज संपूर्ण महाराष्ट्र इथे जमा झालेला आहे आणि तो महाराष्ट्र इथे आता दर्शनाला वाजत गाजत आम्ही आतमध्ये जाणार आहोत.
भूमिपुत्र ज्याला म्हणतात ते आम्ही सगळे आलेलो आहोत. लालबागच्या राजाची आमच्यावर कृपादृष्टी आहे. जेव्हा आम्ही संकटात असतो तेव्हा लालबागच्या राजाला गणपतीचा सण असो नसो मात्र आम्ही हाक मारतो आणि लालबागचा राजा आमच्यासाठी उभा राहतो. ही आमची, आणि त्यामुळे कोळी लोकांचा पक्का जीवाचा लाडका म्हणजे गणपती बाप्पा आणि लालबागचा राजा.
जय सद्गुरू. कसे आहेत तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. तर आलेलो आहोत चिंचपोकळीला. इथे आहे युक्ता आणि इथे आहे वृषाली.
असं काय ते?
आम्ही आलेलो आहोत चिंचपोकळीचा चिंतामणीचे दर्शन घ्यायला. इकडनं जाऊ लालबागला. आम्ही थांबलेलो आहो. आम्ही बाय ट्रेन आल्या आणि गर्दी आहे, तर आम्ही आलेलो ओळखीवर. तर एक एक दोन दोन तीन तीन करून तो दर्शनाला नेतोय. आता आम्ही पण थोड्या वेळात जाऊ आणि तुम्हाला पण दर्शन दाखवेन. तर चला दाखवते. बघा चिंचपोकळीचा चिंतामणी, ही दर्शनाची रांग, गर्दी बघा. स्ट्रगल बघा यांचा. युक्ता, कसं वाटलं तुला? पटापट झालं ना?
जाम पटकन झालं.
काय लौकिक, कसं झालं दर्शन तुमचं?
मस्त ब्रो.
मजा आली?
हा फक्त याला ढकलला आईसा.
तुम्हाला अडवलेला? बघा चिंतामणीचा गेट, त्याच्या समोरच काला चौकीचा महागणपती आणि इकडे चाललो आम्ही आता लालबाग राजाच्या दर्शनासाठी.
चिंतामणीचं दर्शन करून झालेलं आहे. आम्ही निघलेलो आहोत गेटच्या बाहेर, जसं तुम्ही बघितलं असेल. चिंतामणीच्या समोरच आहे काला चौकीचा महागणपती. आणि आता आम्ही चाललो आहोत लालबागच्या राजाच्या दर्शनाला. काय बोल बोल बोल.
नाही.
तिचा चिंतामणीचं दर्शन पण पटापट जायला 5 मिनिटांत जायला जाऊन. आता बघू लालबागच्या राजाच्या इकडे पण लौकिकचे पप्पा आहेत म्हणजे माम, तर ते घेऊन चालले आणि बघू किती टाइम लागतो. किती टाइम लागेल रे आता लालबागला?
5 मिनिटं फक्त, 5.
बघा 5 मिनिटं, सगळीकडे 5-5 मिनिटं बोललेला आहे ह्यो.
हा. <laughs>
आणि आज तो बोलते का काहीतरी कोळी लोकांचा काय आहे कसला प्रोग्राम आहे?
प्रोग्राम आहे काहीतरी, आता बघू. काय माहिती, ते कोली बायकांनी फोन केलता ना, ते बोललेलं की आम्ही प्रोग्राम ठेवलाय. बघू आता आपण गेल्यावर.
काय
दीदी छोटी आहेस तू.
तू छोटा आहे, तू हरवशील. दिसते लालबागच्या राजाचा प्रवेशद्वार.
आबा आलो आपण.
आलो आलो. सगळी कोळी लोक जमलेली आहेत. तिथे मामा आहे. काय सांगशील, तुला कसं वाटतंय? छान वाटतंय. कसं आहे तू?
नमस्कार, मस्त. तुम्ही कसे आहात?
ती कुठे छोटी?
हाय हाय.
छोटी छोटी. हाय, कशी आहेस? आम्ही सगळे तुमचे ब्लॉग्स बघतो.
Thank you, thank you.
Video चालू आहे का?
Hello.
हो हो हो.
हो हो, दर्शनाला.
कसं वाटतंय तुम्हाला?
मस्त वाटते. आपली पूर्ण संस्कृती एका सोबत. आज नाही नाही, दरवर्षी येतो, दरवर्षी येतो आम्ही.
पहिल्यांदा आला लालबागला? दरवर्षी येता?
Thank you. हो, जय आगरी.
ची स्थापना केली आणि आज आम्ही पिढ्यानपिढ्या इथे येत आहोत. आज संपूर्ण महाराष्ट्र इथे जमा झालेला आहे आणि तो महाराष्ट्र इथे आता दर्शनाला वाजत गाजत आम्ही आतमध्ये जाणार आहोत. एकजुटीने आम्ही येऊन आता एकजुटीने आम्ही संपूर्ण वसई, उत्तर कोळीवाडा, प्रेमीपाडा, नवी मुंबई, सर्वच महाराष्ट्र एकत्र जमा होऊन आम्ही आता एका मोठ्या थाटामाटाने आम्ही आता वाजत गाजत जाणार आहोत. ही 5 वर्ष झाली आम्ही इथे येत आहोत.
आम्ही आता इथे कोळी लोक आलेलो आहोत. भूमिपुत्र ज्याला म्हणतात ते आम्ही सगळे आलेलो आहोत. लालबागच्या राजाची आमच्यावर कृपादृष्टी आहे. जेव्हा आम्ही संकटात असतो तेव्हा लालबागच्या राजाला गणपतीचा सण असो नसो मात्र आम्ही हाक मारतो आणि लालबागचा राजा आमच्यासाठी उभा राहतो. ही आमची, आणि त्यामुळे कोळी लोकांचा पक्का जीवाचा लाडका म्हणजे गणपती बाप्पा आणि लालबागचा राजा हे आमच्या
बोला लालबागच्या राजाचा.
हाकेवर त्याबद्दल सर्वांचे मी अभिनंदन करतो. आणि माझा एक मनापासून प्रश्न आहे, बाप्पाकडे पण विनंती आणि साकडं आहे, जर ह्या कोळी महिलांनी काही वर्षापूर्वी नवसाला पावणारा लालबागच्या राजाची स्थापना केली तर ह्या कमिटीमध्ये कोळी सदस्य का नाही एवढी वर्ष झाली? आज एवढी वर्ष झाली बाप्पाचरणी. आणि सर्वांना मी एक विनंती करतो, आमच्या कोळी लोकांचे एक प्रतिनिधित्व या कमिटीमध्ये पाहिजे, ही आमची विनंती कमिटीला पण आहे आणि बाप्पाला पण आहे.
यायला पाहिजे.
कारण वर्षानुवर्ष वंचित असलेला कोळी समाज, त्याला मच्छीचा व्यवसाय करू देत नाही ना समुद्रावर करू देत नाही, त्याला घराचा प्रश्न आहे, त्यांच्या दाखल्याचा प्रश्न आहे आणि नवीन पिढीच्या पोटापाण्याचा प्रश्न आहे. तर बाप्पाचरणी हीच विनंती आहे की हे प्रश्न त्यांच्या पोटात घ्यावे आणि विघ्नहर्तांनी सर्व कोळी समाजाचे विघ्नहर करावे. धन्यवाद.
गणपती बाप्पा. तुमच्या दर्शन घेण्यासाठी मुंबई, नवी मुंबई, रायगड जिल्हा, महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातून या ठिकाणी कोळी समाज, आगरी समाज, या समाजातील सर्व महिला बांधव भगिनी या ठिकाणी राजाचे दर्शन घ्यायलासाठी आलेले आहेत. लालबागचा राजा म्हणजे 1943 मध्ये आपल्या कोळी महिला मच्छीमार महिलांनी नवस करून स्थापन केलेला हा गणपती या गरीब परिस्थितीमध्ये आमचा समाज इथे टिकून राहावा, आमचा मच्छी मार्केट टिकून राहावं, आमचा व्यवसाय टिकून राहावा म्हणून हा आमच्या महिला भगिनींनी नवस केला होता. आणि हा नवसाला पावणारा गणपती आज आमच्या कोळी महिलांना पावला आणि आमच्या धंद्यामध्ये प्रगती झाली म्हणून या गणपतीची स्थापना आमच्या कोळी महिलांनी केलेली आहे. याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. मला या ठिकाणी खरोखर अभिमान वाटतो की सर्व कोळी समाजाच्या संस्था, सर्व मच्छीमार संस्था, सर्व आगरी समाजाच्या संस्था या ठिकाणी जवळजवळ 50 संस्था एकत्र येऊन आज या ठिकाणी लालबागच्या ठिकाणी लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी आलेलं आहे. एकजुटीने आलेलं आहे, एका झेंड्याखाली आलेला आहे. हा दोन्ही समाज एकच आहे. कोळी असो, आगरी असो किंवा आगरी असो किंवा कोळी असो, आम्ही एकच आहोत हे दाखवण्यासाठी आमच्या रोजगार टिकून राहावा म्हणून देवाचं दर्शन घेण्यासाठी सगळ्या महिला आणि आमचे कोळी बांधव इथे आलेले आहेत. इथे सहभागी झालेल्या सर्व संस्था, सर्व कोळी समाजातील संस्था, मच्छीमार समाजातील संस्था, महिला भगिनीचा या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. आणि या ठिकाणी आपल्या पारंपरिक पद्धतीने, पारंपरिक वाजंत्रीने कोळी वेशात, आगरी वेशात नाचत गाचत देवाच्या दर्शनासाठी जाणार आहोत. आणि या ठिकाणी मंडळाचे जे विश्वस्त आहेत त्यांनी सुद्धा आम्हाला या ठिकाणी निमंत्रित केलेलं आहे. त्यांच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी दरवर्षी आम्ही येत असतो. याही वर्षी येणार आणि जिथपर्यंत समुद्रातील पाणी आहे तिथपर्यंत हा समाज दर्शनाला देवाच्या येणार.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
सांगून ठेवलं मी, तुम्ही आतमध्ये जायचं नाचत नाचत स्वागत कक्षाकडे डायरेक्ट.
आता काय?
ए हो, आमचे चप्पल इकडे दे.
नाही नाही ना.
फायनली दर्शन झालेलं आहे, जाम मस्त दर्शन झालेलं आहे. कसं वाटलं दर्शन करून?
जाम भारी वाटला, जाम भारी.
गर्दी होती पण एवढा काय नाही, पटकन दर्शन झाला. लाईनी जाम मोठा मोठा आहेत. कसं वाटतंय तुला युक्ता? छान. लाईनी बघा दर्शनाला.
गाईज, ही गर्दी आहे.
बोल.
आलेले आहोत लालबागच्या राजाचे दर्शन घ्यायला आणि आज खास कोळी लोकांसाठी इथे दर्शनाची व्यवस्था होती आणि आमचे हे मंडळ आहेत, अधिकारी आहेत, त्यांच्यामुळे हे दर्शन पॉसिबल झालेले आहे आणि दर्शन एकदम सुरळीत झाले. 20-25 मिनिटं लागली, पण त्या 20-25 मिनिटात पण आम्ही खूप मजा केली, डान्स केला, गाणी गायली आणि नशीब म्हणजे आमच्या सर्वांचं, आमच्या मंडळाच्या आभारामुळे पददर्शन झालेलं आहे.
मजा केली, मजा गाणी गायले आणि व्यवस्थित सगळं झालं.
देवाच्या पदाला आम्ही हात जोडून आलोय आणि असं वाटलं एक प्रकारचा नवसच पूर्ण झालेला आहे.
लालबागच्या राजाचा.
त्यासाठी विजय असो लालबागच्या राजाचा, गणपती बाप्पा, लालबागचा राजा कुणाचा? कोळी लोकांचा. लालबागचा राजा कुणाचा? पावली आई माझे कोणाला पावली, आई माझे कोणाला पावली ग, कोणाला पावली आई माझे कोणाला पावली, हे पावली कोणी या लोकांना ग, पावली कोणी या लोकांना, हे पावली कोणी या लोकांना ग, हर हर येळकोट येळकोट चले पटारा.
गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मोरया.
इथे आमचं लालबागचं दर्शन झालेलं आहे आणि चाललेलं हो गणेश गल्लीच्या इकडे. बघू आता तिकडचं दर्शन कसं होतंय, पटकन होतंय का टाइम लागतंय बघू, ते पण दाखवते. आणि तुम्ही लालबागचं दर्शन घेतलंच असेल, तुम्हाला कसं वाटलं असेल तर नक्की सांगा. आवाज येतोय का ना माहिती नाही. मुंबईच्या राजाच्या इकडे चाललाय होता. घाबरत घाबरत मुंबईच्या राजाच्या इकडे चाललेलो आहो, तर चला ते पण दाखवते. इथे मस्त आपला गणपतीचं दर्शन झालेलं आहे. पहिला गेलो चिंतामणीला, नंतर लालबागला आणि नंतर मुंबईच्या राजाला म्हणजेच गणेश गल्लीमध्ये. आणि आता मस्त खाऊन पिऊन दर्शन पण एकदम भारी झाला, पटापट झालं. हा जास्त जास्त 10-15 मिनिटं अरे 10-15 मिनिटं लागली आणि दर्शन एकदम भारी झालं.
चप्पल इथेच कुठेतरी काढले ना ॲम्ब्युलन्स पुढे.
सगळ्या चरणस्पर्श दर्शन झाले तिन्ही गणपती बाप्पांचे. हा नवीन मेंबरला भेटा आर्यन, युक्ताचा फ्रेंड. तर आता बघू थोडासा नाश्ता वगैरे करू. घरातनं सकाळी 11:30ला निघलेलो, वाजल्यानंतर 4. येता येता उशीरच झाला एक तास ट्रेननी. नंतर थांबलो वाट बघत सगळ्यांची. आणि मग आता पेटपूजा करू आणि मग नंतर कुठे नेणार आहे आम्हाला?
टिळकनगर.
त्यांच्याकडे नेणार आहे तो टिळक नगरला गणपती बाप्पा. काय नाव आहे बाप्पाचा
तेवढं नाही माहिती मला, मी फिरत नाही जास्त.
माहिती नाही. तर टिळक नगरला गणपती बाप्पाची मोठी मूर्ती आहे, तिकडे जाऊ, तेव्हा भेटू डायरेक्ट नंतर.
पुढे चला, पुढे चला, पुढे पुढे.